आजपर्यंत गेल्या वर्ष दीड वर्षापासून हा लढा अं, स्वतः मराठवाड्यात शेतकरी लढत आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं. पश्चिम महाराष्ट्रात राजू शेट्टी साहेब, अं, सतेज पाटील साहेब ह्या लढ्याचं नेतृत्व करतायत आणि पंधरा ऑगस्ट पासून म्हणजे आदरणीय अमित भाई देशमुख साहेब आणि धीरजभाई देशमुख साहेबांनी या लढ्यात शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून सहभाग घेणार आणि न्याय मिळवणार असा निर्णय घेतलाय. आणि त्याच्यासाठी उद्या पंधरा ऑगस्टला सकाळी दहा वाजता मुरुड अकोला येथे शेतकऱ्यांची व्यापक बैठक अं, दोन्ही नेत्यांच्या उपस्थित आयोजित करण्यात आली आणि आम्ही लढत राहू. खर तर ही हा हायवे तळतळाट घेण्यासाठी आहे शेतकऱ्याचा, फक्त भ्रष्टाचारासाठी. पॅरलल रत्नागिरी को- नागपूर हायवे असताना शून्य ते तेहतीस ते जी नियोजित हायवे आहे शक्ती शक्तीपीठवाला तो पॅरलल आहे, शून्य ते तेहतीस किलोमीटरचा गॅप आहे, काहीच आवश्यकता नाही. आवश्यकता नसताना केवळ भ्रष्टाचारासाठी शेतकरी उद्ध्वस्त करणारा महामार्ग करण्याचं हे नियोजन आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
थोडं उशीर झाला असं वाटत नाही का? कारण आता पहिला टप्पा पूर्ण झालाय मोदीचा. शेतकऱ्यांनी फक्त स्वतःच्या जीवावरती त्याला विरोध केला, तो यशस्वी केला. विरोध काँग्रेस होतो.
नाही, शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ परवा अं, गेल्या आठवड्यात येऊन आदरणीय धीरज देशमुख साहेबांना ते शिष्टमंडळ भेटलं. आदरणीय धीरज देशमुख साहेबांनी, आम्ही, आमचे शहराध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी अमित देशमुख साहेबांशी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या विनंतीवरून आपण त्याच्यामध्ये उडी घेतली. नाही, हे अत्यंत घाणेरडी संस्कृती, भारताला भारतीय संस्कृतीला मॅच न होणारी, त्याच्याशी अत्यंत विसंगत संस्कृती गेल्या अकरा बारा वर्षापासून देशामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांनी आणलेली आहे.
तेच वार थोडं लातूरकडे येत आहे असं वाटतं.
हो, आता सगळ्या देशातच वार आहे. हा घाणेरडा थयथयाट हे पेव फुटलेला आहे, याची लोकांना किळस आलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून माझी त्यांना विनंती आहे, तुम्हाला संधी मिळाली आहे गल्ली ते दिल्ली, तुम्ही काम करा ना, फालतू भास्कर बडबड का करता, काम करून दाखवा.
मुस्लिम राजे पण दाखले दिले जातात.
हो ना, तो घाणेरडा पण आहे, ती निष्ठा आहे. अनावश्यक ठिकाणी त्या गोष्टी घुसडणं हे अत्यंत घाणेरडेपणाचं लक्षण आहे.
जाणीवपूर्वक धार्मिक.
हा, जाणीवपूर्वक, शंभर टक्के जाणीवपूर्वक, दुष्ट हेतून. पण त्यांनी लक्षात ठेवावं, वर देव बसलेला आहे, तुमच्या ह्या घाणेरडेपणाची नोंद घेतोय चित्रगुप्त, आणि ह्याची सजा त्यांना मिळेल. ही सृष्टी त्या एका ईश्वरानं निर्माण केलेली आहे, त्याची लेकरं आहेत ही सगळी. धर्माचं जातीचं आवरण काही का असणार, पण बाप शेवटी वर एक आहे परमपिता परमेश्वर, त्याची जाणीव ठेवून त्याला आपल्या मुलामध्ये केलेला भेदभाव आवडत नाही. तो लिहून ठेवत आहे, ह्यांचं सगळं पाप लिहून ठेवत आहे.
बरं, मागचा मागचा जर काही काळ बघितला तर त्या नेत्यांचं जे वायफळ वक्तव्य आहेत आणि अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना धमक्या देण्याचं जो प्रमाण आहे, तो वेगळा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये तयार होतो.
काय वाटत असेल मला सांगा, यशवंतराव चव्हाणांना, वसंतदादा पाटलांना, एस एम जोशींना, आचार्य अत्रेंना, हं? काय त्यांचे आत्मे काय म्हणत असतील? कशासाठी केला? वसंतराव नाईकाला काय वाटत असेल? ह्या लोकांचं ह्या घाणेरडेपणा ते अटलजीला तर आवडत असेल का? ह्यांनी विचार करावा, चिंतन करावं.